नमस्कार मित्रांनो, तर आत्ता वाजले संध्याकाळचे साडेपाच. माझे मित्र बाईक चालवतोय आणि मी चाललोय एका यॉटकडे. तर आज जवळपास चाळीस लोकांचा एक ग्रुप आहे जो संध्याकाळी चार तास यॉटवरती एन्जॉय करायला येतोय. त्यातमध्ये एकाचा बड्डे आहे आणि त्यांनीही पार्टी दिलेली आहे. तर अ, मी आणि माझा मित्र आम्ही यॉटचा बि सा एक साईड बिझनेस चालवतो, म्हणजे जस्ट बुकिंग घेतो आम्ही. आम स्वतःची यॉट वगैरे काही नाही आहे. तुम्हालाही जर हवं असेल यॉट वगैरे एन्जॉय करायला तर मग मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर बघताय तुम्ही, ट्रॅफिक बऱ्यापैकी आहे. ॲक्च्युली रोड छोटा आहे आणि एखादी बस वगैरे जात असेल तर थोडीशी ट्रॅफिक होते. तर हे आहे सुंदर मांडवी रिव्हर आणि मांडवी रिव्हरमध्ये तुम्ही बघताय कसिनो आहेत, डिनर क्रुझेस आहेत, त्याच्यानंतर छोटे छोटे यॉट्स आहेत, बोटी आहेत, फेरी बोट आहे. मांडवी रिव्हर जे आहे ते सगळ्या म्हणजे सगळ्या प्रकारच्या बोटींनी आणि जहाजांनी भरलेलं असतं. तर मी आलो आहे आता आज जिथे गेस्ट येणार आहेत त्या यॉटमध्ये जस्ट चेक करायला सगळं काही व्यवस्थित आहे का नाही. स्टाफ वगैरे इथे आहे ऑलरेडी, पण आम्ही बुकिंग घेतलेली असल्यामुळं आमचं काम असतं की यॉटमध्ये सगळं व्यवस्थित आहे की नाही, कारण ती रेस्पॉन्सिबिलिटी आमची असते. तर तुम्ही बघू शकताय साधारण सत्तर लोकांची कॅपॅसिटी असलेलं हे यॉट, पण लोक येत आहेत मॅक्सिमम चाळीस, चाळीसपैकी थोडे कमी पण येऊ शकतात, कारण अं, त्यां- त्यांनी चाळीस लोकांना सांगितलं होतं, पण एक दीड महिन्याच्या आधी बुक केलं होतं, तर गरजेचं नाही की चाळीसचे चाळीस लोक.
तर अ, तुम्ही पण जर गोव्यामध्ये येत असाल, तुमचा प्लॅन असेल यॉटमध्ये वगैरे एन्जॉय करायला किंवा यॉटमध्ये तुमचं टाईम स्पेंड करायला, तर मग स्क्रीनवर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे ना त्याच्यावरती फोन करा, गोवा यॉट स्टोरी, आणि अ, तुमचा फेवरेट जो टाईमचा स्लॉट आहे तो बुक करा. ॲक्च्युली यॉट जे आहे सकाळी आठ वाजल्यापासून ते लेट नाईटपर्यंत चालते. सीजनमध्ये, पावसाळ्यामध्ये बंद असतं का, कधी कधी खूप पाऊस पडतो तेव्हा, अ, म्हणजे जेव्हा नदी नदी समुद्राला भरती होते किंवा जर हाय टाईड वगैरे असतं तेव्हा यॉट वगैरे बंद असतात. बाकी वर्षभर चालूच असतं. तर मग तुमचा प्लॅन असेल तसा, कॉर्पोरेट ग्रुप असेल, तुमचा मोठा फॅमिलीचा काही प्लॅन असेल किंवा मग ॲज अ कपल म्हणून तुम्ही येत असाल, तर मग ह्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही बुक करा. आता आज मी ज्या यॉटवरती आलेलो आहे ह्या यॉटची कॅपॅसिटी आहे ऑलमोस्ट सत्तर लोकांची आणि मी तुम्हाला हे दाखवतो की यॉट हिचा साईज काय आहे आणि यॉटमध्ये आता लोक आता हळूहळू येतील, म्हणजे गेस्ट जे आहेत ते येतील, पण त्याच्या आधी आम्ही जस्ट आलो इथे, तर तुम्हाला दाखवतो यॉट कशी आहे.
तर ही डिनर क्रूज आणखीन एक लागलेली आहे. डिनर क्रूज म्हणजे काय असतं, तर त्यामध्ये सगळे एकत्र तुम्ही जाऊ शकता आणि पर पर्सनच्या हिशोबाने तुम्हाला पे करावं लागतं. त्याच्यामुळे जेवण आणि ड्रिंक दोन्हीही त्याच्यामध्ये ॲड असतं. तर आता गेस्ट येण्याची वेळ झालेली आहे. सगळं अगदी व्यवस्थित आम्ही सगळं सेटअप केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी खाण्यापिण्याची सोय, शिवाय डी जे आणि बाकी मग त्यांनी ड्रिंक वगैरे त्यांना हवी असेल म्हणून सगळं आम्ही ते आईस क्यूबमध्ये आईस क्यूब वगैरे आणून मध्ये ठेवलेलं आहे. सगळे बलून्स वगैरे लावलेले आहेत, कारण त्यातल्या एका गेस्टचं बड्डे आहे आणि त्यांना ते सेलिब्रेट करायचं होतं या यॉटमध्ये. सोबत त्यांचे सगळे जुने क्लासमेट आणि त्यांची फॅमिली आणि ज्यांचा बड्डे आहे त्यांची फॅमिली, असं टोटल एक अतिशय सुंदर असा यांचा ग्रुप येतोय. तर हे खाली जे आहे ते ए सी कंपार्टमेंट आहे. मग आता समजा व कधी कधी काय होतं, दिवसा पण लोकं जातात, मग तेव्हा त्यांना वरती गरमी वगैरे होत असेल तर खाली येऊन पण ते बसू शकतात आणि समुद्राला बघत ते एन्जॉय करू शकतात. अशा प्रकारे हे जे यॉट आहे त्याची ही कल्पना असते. मोस्टली बऱ्याच यॉटमध्ये ए सी असतोच आणि काही यॉटमध्ये ए सी नसतो. आणि हे बघा समोर मस्त आहे ना ते, दिसायला खूप सुंदर असतात कसिनो, पण नका जाऊ, माझी तर तुम्हाला विनंती आहे, कारण त्याच्यामध्ये कोणीही जिंकून येत नाही आणि एकदा जिंकून आलं की तुम्हाला सवय लागते आणि तुम्ही नंतर जाता तेव्हा मग तुमची वाट लागते. तर गेस्टची यायची सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू लोकं येत आहेत, सगळा स्टाफही आला आहे. आणि आता ॲक्च्युली काय आहे तर हे बेतीम फेरी बोटच्या तिथे यॉट लागलेली आहे आणि पार्किंगला थोडंसं डिफिकल्टी होती कधी कधी, आणि पार्किंग मिळते पण ते बरोबर ती जागेमध्ये गाडी टाक म्हणजे लावायला वगैरे थोडा उशीर होतो, कारण मेन हा पंजिम बस स्टँड ते डोनापावला जायचा सर्वात मोठा बिझी सिटीमध्ये यायचा रोड असल्यामुळे ऑलवेज इथे ट्रॅफिक असते. आणि बघू शकताय यॉट किती सुंदर पद्धतीने बलून्स वगैरे लावून छानपैकी दिसते आता. आणि रात्रीची वेळ आहे, सगळी लाइटिंग वगैरे पण लावलेली आहे. आणि हे आहे याचं पोर्ट. हे ॲक्च्युली टेम्पर म्हणजे वरती सिमेंटचं हे आहे, रोडसारखं आहे, पण खाली ते म्हणजे असं मजबूत बांधकाम केलेलं नाही आहे, खाली ते तरंगत आहे, त्याच्यामुळे थोडंसं हलतं. I think मला वाटतं हे नवीन एक डिनर क्रूज जे आहे ती जाती आहे. सॉरी मी कन्फ्यूज होतो, मी जस्ट चेक करत होतो मी, तर ती जाती आहे, आता दुसरी लागेल इथे. तर ह्याच्यामध्ये ऑप्शन्स असतात, जसं प्रायवेट यॉट ज्याच्यामध्ये शेअरिंग ऑप्शन नसतं, ते फक्त तुम्हीच असता त्याच्यामध्ये आणि चालवणारा असतो. आणि दुसरं असतं डिनर क्रूज, त्याच्यामध्ये सगळे टुरिस्ट असतात, पार्टी होते, डान्स होतो, फूड असतं, ड्रिंक असतं. दुसरं एक असतं ते आपलं हे कसिनो, कसिनोमध्ये तर काय तेही ग्रुपच असतात, पण तिथे जाऊन तुम्हाला खेळायचं असतं. नाही खेळलं तरी तुम्ही अनलिमिटेड ड्रिंक आणि अनलिमिटेड जेवण करून तुम्ही येऊ शकता. तो एक एक्सपिरियन्स, वन टाईम एक्सपिरियन्स चांगला आहे. पण ॲज अ कसिनोमध्ये पैसे खेळायला वगैरे जाणं मी रेकमेंड तर नाही करत. इवन मी कधी त्याचं प्रमोशन पण नाही केलं. तर आता हे दुसरी एक डिनर क्रूज जी आहे ती लागतीये का मला वाटतं नाही, ती दोन तासांनी फिरून आली आहे ती. आता ही जेव्हा इथे लागेल तेव्हा सगळे जे टुरिस्ट आहेत ते उतरतील आणि त्याच्यानंतर परत मग दुसरी अजून ही जाईल की थांबेल मला माहिती नाही, मे बी जाऊ शकते परत अजून रात्रीची लेट नाईट डिनर क्रूजसाठी वगैरे. Late night in the sense आठ ते अकरा किंवा सात ते अकरा वगैरे अशा टाईममध्ये पण डिनर क्रूज जे आहेत ते जातात. आणि आता डिसेंबरचा महिना चालू झाला, त्याच्यामुळं गर्दीही बऱ्यापैकी वाढलेली आहे. आणि हे आहेत सगळे डिनर क्रूज एन्जॉय करून गेलेली लोकं. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला गोव्यामध्ये यायचा प्लॅन असेल तर गोव्याबद्दलची कसलीही माहिती, शिवाय तुम्हाला प्रायव्हेट यॉट, डिनर क्रूज ह्याबद्दल जर तुम्हाला बुकिंग वगैरे किंवा त्याची इन्क्वायरी करायची असेल तर ह्या नंबर दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करून मला कधीही.